श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील श्री स्वामी समर्थ गुरुपीठात म्हणजेच दत्तधाममध्ये जागतिक सूर्यनमस्कार दिनानिमित्त आयोजित सूर्यनमस्कार, ओंकार, प्राणायाम, योगासनं या शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित आजच्या सूर्यनमस्कार शिबिरामध्ये तरुण तरुणी, महिला, पुरुष सेवेकरांनी सहभाग घेतला. आजच्या धावपळीच्या युगात माणसाकडे स्वतःच्याच आरोग्याकडे लक्ष द्यायला वेळ मिळेनासा झाला आहे आणि प्रत्येकाच्या आरोग्याच्या छोट्या मोठ्या तक्रारी वाढलेल्या दिसून येत आहेत. यासाठी आरोग्य हीच धनसंपदा हे ब्रीदवाक्य लक्षात ठेवून प्रत्येकाने व्यायामाला महत्त्व देऊन स्वतःसाठी सकाळी सकाळी अर्धा तास वेळ द्यावा व नित्य सूर्यनमस्कार, ओंकार, प्राणायाम, योगासनं केल्यास आपल्याला निरोगी आरोग्य लाभतं. व्यायामामुळं चांगलं आरोग्य राहतंच, तसंच त्यामुळे उंची वाढते, दृष्टी तीक्ष्ण होते, स्मरणशक्ती वाढते, सर्वांगाला व्यायाम मिळतो, यासह अनेक फायदे आहेत. यामुळे सूर्यनमस्कार एक संपूर्ण व्यायाम पद्धत आहे, याचा प्रत्येकाने अंगीकार करावा असे यावेळी सांगण्यात आलं. सूर्यनमस्कार करण्याची पद्धत व प्राणायाम योगासने कशी करावी त्याचं सर्वंकष माहिती यावेळी देण्यात आली. नृसिंहवाडी प्रतिनिधी, मराठी S News.